तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी 3 ऑक्टोबर 2024 रोजी 8,000 रुपये मानधन प्लस 2,000 रुपये TA DA असा GR काढलेला होता. परंतु त्या GRची एक वर्ष होऊन पण अंमलबजावणी न झाल्यामुळे आम्ही आता हे उपोषण चालू आहे ते तीव्र करण्यात येत आहे.
पण सरकारनं GR काढून सुद्धा त्याची अंमलबजावणी केलेली नाही आणि इथं उपोषणाला 3 तारखे बसल्यानंतरही सुद्धा 7 दिवस झाल्यानंतरही कलेक्टर किंवा कोणता शासनाचा माणूस अद्याप आला नाही.
आज Amravati येथील कलेक्टर ऑफिस या ठिकाणी भव्य प्रमाणात रस्ता रोको आंदोलन करण्यात आहे. रस्ता रोको आंदोलन करण्याच्या मागील उद्देश सर्वसामान्य रोजगार सहाय्यक यांना पूर्ण वेळ नोकरीत समाविष्ट करून द्यावा या त्याच्या प्रमुख मागण्या घेऊन गेल्या 7 दिवसापासून ते या ठिकाणी बसलेले आहेत. आपण बघू शकता इथं मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत येणारे हे ग्राम रोजगार सहाय्यक आहेत, यांना संपूर्ण वेळ शासकीय नोकरीत घेण्यात येण्याच्या मागण्या विविध मागण्या घेऊन या 7 दिवसापासून इथं बसले होते, तरी शासनाने कुठल्याही प्रकारची इथे दखल घेतलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या सर्वांनी इथं रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते पण आहेत, जाणून घेऊया त्यांना काय त्यांच्या समस्या आहेत आणि काय त्यांच्या मागण्या आहेत.
बाकरे रोजगार सहाय्यक संघटनेचं आंदोलन 3 ऑक्टोबर 2025 पासून आमरण उपोषणावर श्री श्रावणजी निळकंठराव बोकडे बसलेले आहे आणि आजचा 7वा दिवस चालू आहे, तरी प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल नाही घेतली आहे. आम्हाला <clears throat> तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी 3 ऑक्टोबर 2024 रोजी 8,000 रुपये मानधन प्लस 2,000 रुपये TA DA असा GR काढलेला होता. परंतु त्या GRची एक वर्ष होऊन पण अंमलबजावणी न झाल्यामुळे आम्ही आता हे उपोषण चालू आहे ते तीव्र करण्यात येत आहे. आणि पहिली मागणी आहे आमची 3 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे आमचं मानधन वैयक्तिक खात्यात मिळण्यात यावं. <clears throat> ग्राम रोजगार सेवकाच्या सेवा समाप्ती व नियुक्तीचे अधिकार जिल्हा प्रशासनाला देण्यात यावे आणि ग्राम रोजगार सेवकांना पूर्ण वेळ कर्मचारी दर्जा देण्यात यावा. आणि <clears throat> चौथी मागणी आहे की जे दुर्गम भागात जे रोजगार सहाय्यक आहे यांना विशिष्ट दर्जा देण्यात यावा.
उपोषणाला बसलेलो आहोत तरी 2006 पासून तर आतापर्यंत आम्ही रोजगार सेवक या पदावर कार्यरत आहोत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी एक वर्षापूर्वी आमचा GR सुद्धा काढलेला होता, 8,000 रुपये मानधन आणि 2,000 प्रवास भत्ता. पण सरकारनं GR काढून सुद्धा त्याची अंमलबजावणी केलेली नाही आणि इथं उपोषणाला 3 तारखे बसल्यानंतरही सुद्धा 7 दिवस झाल्यानंतरही कलेक्टर किंवा कोणता शासनाचा माणूस अद्याप आला नाही. त्यानिमित्त आम्ही हे चक्काजाम आंदोलन करत आहे. शासनाचा प्रतिनिधी आला तर आम्ही हे इथं आंदोलन सोडून टाकू.
जोपर्यंत 3 ऑक्टोबर 2024चा GR पूर्णत्वास अंमलबजावणीत येत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रातील सर्व सामान्य रोजगार सेवकांना मी आज आवाहन करतो की सर्वांनी तीव्र आंदोलन करून शासनाला आपली दखल घ्यायला भाग पाडावे.